राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज साहेब व युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांनी सांगली येथील मगरमच्छ कॉलनी व महापालिका शाळा क्रमांक सतरा या ठिकाणी पूरग्रस्त नागरिकांची भेट घेऊन व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी उत्तमराव कांबळे आबा यांनी पूरग्रस्त नागरिकांच्या घराचा पंचनामा तातडीने करून प्रत्येक कुटुंबास तीस हजार रुपये, पंचवीस किलो गहू, पंचवीस किलो तांदूळ, एक गॅस सिलेंडर मोफत देण्यात यावे अशी मागणी केली. यावेळी सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हा उपाध्यक्ष भारत चौगुले, सौ सुरेखा हेगडे, आदर्श कांबळे, रुपेंद्र जावळे, अभिजित रांजणे, सज्जन कट्टी, श्रीमती अलकाताई ठोंबरे, हेमा कदम, संभाजी सरगर, अंकुश जाधव आदी पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.
मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये आणि आपली ऑफर चालू होते आहे बारा. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.